नमस्कार मित्रांनो, मे महिन्यातील ही गोष्ट आहे, एक आगळी वेगळी गोष्ट आहे. मी जी काय केले त्यावर तुमचा पण विश्वास बसणार नाही. चला तर मग कथेला सुरुवात करूया. तर माझं नाव कल्याणी आहे. माझे वय 26 वर्ष आहे. आमच्या कुटुंबात मी आणि माझे पती आम्ही दोघेच आहोत. माझ्या लग्नाला 3 वर्ष झाले आहेत. अजूनही आम्हाला मूल नाही आहे. कारण डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या पतीमध्ये दोष आहे आणि जेणेकरून तुम्ही आई बनू शकणार नाही. लग्न झाल्यानंतर माझा नवरा खूपच उतावळा होता. तो तर मला झोपूनच द्यायचा नाही. दिवस रात्र माझ्यासोबत रोमॅन्टिक असायचा. मी पण जीवनाच्या त्या उंबरठ्यावर होते, त्यामुळे आम्ही दोघांनाही खूपच मजा यायची. हळूहळू यांनी मजा घेणे कमी केले, कारण आता त्यांच्याकडे कामाचा लोड खूपच वाढू लागला होता. ते कधी कधी ऑफिसच्या कामाने एवढे त्रासून जायचे की माझ्याकडे त्यांचे लक्षसुद्धा नसायचे. त्यातल्या त्यात माझे सासू सासरे हे 5 वर्षापूर्वीच एका कारमध्ये त्यांचा मृत्यू झाला. आता आमचा खूप मोठा बिझनेस आहे आणि माझे पती हे जास्त करून ऑफिसमध्येच असायचे आणि मी एकटीच घरात टीव्ही बघत आपला वेळ घालवायचा प्रयत्न करायची. कधी कधी तर माझे मिस्टर हे रात्री पण ऑफिसातच असायचे आणि मी एकटी जेवण करून झोपायची. माझं शिक्षण ग्रॅज्युएट झालेलं आहे. मी माझ्या नवऱ्याला सांगितलं की मला पण तुमच्यासोबत जॉब करायचा आहे. मला एकटीला घरात राहून खूप बोर होत आहे. पण माझ्या नवऱ्याने सांगितलं की तू एकदा बरी हो, नंतर कुठेतरी बाहेर जा, पण ह्या वर्षी आता नको, पुढच्या वर्षी तुझ्या पद्धतीने तू जॉब बघ आणि घरातूनच काम केलं तरी चालेल. मला आता एवढा घरात राहून कंटाळा यायला लागला की जीव नकोसा वाटू लागला वाटायचा. नवरा काय माझ्याकडे जास्त पाहायचा नाही. बायकोला काय पाहिजे, कशाची गरज आहे याची त्याला काहीही घेणं देणं नव्हती. मग एके दिवशी रात्री मी घरात एकटीच होते. मी बेडवर झोपून मोबाईल असाच टाइमपास करत होते. तेवढ्यात माझ्यासमोर एक व्हिडिओ आला, ज्यात एक बाई आपल्या बोकडाबरोबर खेळत होती आणि खेळता खेळता तो बोकड त्या बाईचा वास घेऊ लागला. मग काही वेळानंतर ती बाई त्या बोकडाला स्पर्श करू लागली आणि अशा प्रकारे त्या दोघांमध्ये 1.5 तास हा खेळ असाच चालू होता. नंतर ती बाई आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली आणि तो बोकड तिथेच बेडवरती झोपून गेला. पण हे पाहून माझी झोप मात्र उडाली होती. मी त्या व्हिडिओमध्ये सांगत होती ती बाई, तिचा नवरा तिला काही वेळ देतच नव्हता, कारण तो नेहमी दारू पिऊन त्याच्या धुंदीत असायचा. बाहेर एकदा एखादा ठेवायचा म्हटला तरी लोक नाव ठेवतात आणि सापडलं तर मोठा तमाशा होतो. त्याच्यापेक्षा त्या बाईने एक बोकडच पाळला होता. मग त्या बोकडाकडूनच ती मजा घेऊ लागली होती. हा सर्व विचार करून मला त्या रात्री झोपच लागली नाही आणि रात्रभर माझ्या डोळ्यासमोर ती बाई आणि तो बोकड दिसत होता आणि नकळत माझी भावना जाग्या झाल्या. मग दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठून बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करून चाय नाश्ता केला आणि माझ्या मिस्टरांना फोन केला आणि मी त्यांना म्हटले, अहो मी घरात एकटीच असते आणि माझ्याबरोबर टाइमपास करायला कोणीच नसतं, तर मला एक बोकड आणून द्या ना, जेणेकरून घरात माझं मन लागेल आणि मी एकटी कंटाळणारही नाही. मी त्यांच्यासोबत टाइमपास करत जाईल. त्या त्यांची काळजी घेईल, त्याला चारापाणी देईल. माझा वेळ कसा जाईल हे मला समजणार पण नाही. जेव्हा माझे पती म्हणाले, ठीक आहे, जशी तुझी मर्जी. मिस्टरांनी त्यांच्या ऑफिसमधून एका स्टाफला माझ्यासाठी एक बोकड विकत घेण्यास सांगितलं आणि त्या स्टाफने संध्याकाळी 5 वाजता तो बोकड आणून दिला मला आणि तो लगेचच तिथून निघून गेला. तो बोकड दिसायला खूप सुंदर आणि रंगाचा होता. त्याच्या अंगावर मोठे मोठे मखमलासारखे केस होते. त्याची चांगली माझ्या मोठ्या कमरेपर्यंतच यायचा. तो बोकडाची दाढी बघून ना त्याच्यावर मी फिदा झाले होते. त्या दिवशी मी त्याचं नाव बोकू ठेवलं. आता रात्र झाली होती. मी जेवण करून त्याला चारा घातला होता. त्यानेही पोटभर चारा खाल्ला. मग मी त्याला निहाळत होते. त्याचा चांगला मोठा होता. मी त्याला आता गोंजारू लागले. बोकड हे खूप चालू होता. तो देखील माझ्यासोबत खेळू लागला होता. त्याच्याबरोबर गप्पा करून त्याच्याशी मस्ती करू लागले. आज त्याचा पहिला दिवस असल्याने मी फक्त त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करत होते. तो माझ्या बाजूला माझ्या चादरीत झोपला आणि मी पण झोपी गेले. आमचा एक मिनी बंगला आहे जो रस्त्याच्या कार्यालयात आहे. पाठीमागच्या बाजूला थोडं शेत आहे. मग बोकूला जवळ बोलावून त्याला गोंजारू लागले. तो सुद्धा मस्तीत आला होता. आम्ही थोडा वेळ खेळू लागलो. बोकूसोबत करताना माझी खूपच दमछाट होत होती. मीही त्याला साथ देत होते. आम्ही एकदम मोकळे झालो. मी थोडा वेळ हॉलमध्ये खुर्ची टाकून बसले. नंतर मी उठून चहा बनवला. आता रात्रीचे 8 वाजले होते. मी चहा गप्प घेऊन बाहेर सोफ्यावर येऊन बसले. माझ्या डोक्यात विचार येऊ लागला. आज मी चक्क एका बोकडाबरोबर खेळ खेळली होती. हे बरोबर आहे की चुकीचं आहे मला माहीत नाही. मला तर एवढंच माहीत आहे की आज मला खूप सुख मिळालं होतं, जे मी यापूर्वी कधीच अनुभवलं नव्हतं. त्यानंतर मी सोफ्यावर बसून चहाचे घोट घेत होते. पण विचार डोक्यात मात्र चालू होते. प्रत्येकाला हे सुख हवं असतं. मला सुद्धा हा आनंद घ्यायचा होता आणि बोकूसुद्धा चांगलाच खुश होता. मी घड्याळात बघितलं तर चक्क 10 वाजले होते. मग माझ्या लक्षात आले की मी जवळपास 8 वाजता खेळ चालू केला आणि तो चक्क 9:30 वाजेपर्यंत चालू होता. चक्क 1.5 तास असं सुख भोगले होते जे मी कधीच घेतले नव्हते. पण काय ठाऊक आज मला जेवण बनवायचा कंटाळा आला होता आणि मी जेवण बाहेरून मागवलं. प्रेमाने मला माहिती नव्हतं की माझ्या मिस्टरांनी मला व्हिडिओ कॉल करत होते आणि तेवढ्यात माझ्या जेवणाचं पार्सल पण आलं होतं. मी एकीकडे मिस्टरांशी व्हिडिओ कॉलवरती बोलत होते आणि जेवत पण होते. बोकूसुद्धा माझ्या बाजूला बसून त्याचा चारा खात होता. बरोबर 10 वाजता माझ्या मिस्टरांचा व्हिडिओ कॉल आला होता आणि जवळपास 1-1.5 तास आम्ही बोलत होतो. नंतर मी घरातील सर्व कामे संपवली आणि विचार केला थोडा इंटरव्ह्यू इंटरनेटवर बसून आणि पुन्हा त्याच बाईचे बोकूचे चित्र, बोकडाचे चित्र पाहू लागले. आज त्या बाईने मला तिच्या बोकडाबद्दल वेगळीच माहिती सांगितली. तिने त्याच्यासोबत कशाप्रकारे केलं, त्यांचं कोणत्या नवीन गोष्टी शिकवल्या, ते सर्व तिने व्हिडिओ सांगितलं होतं. माझे 3-4 व्हिडिओ पाहून झाले. घरातले सर्व लाईट बंद करून मी फक्त बोकू अशी हाक मारली, तसा तो सुद्धा धावत माझ्या बेडमध्ये आला. मी त्याला बेडवर बसायला सांगितले. बोकू गप्प मारून बेडवरती आला आणि आम्ही परत आता मस्ती करू लागलो. मी त्याची चोळून घेतलं होतं, तसा बोकू म्या म्या करत होता. तो सुद्धा खूपच उतावळा झाला होता. मग मी त्याच्यासोबत माझा कार्यक्रम करायला लागले. माझी खूप दमछाट होत होती, कारण एखाद्या प्राण्याकडून तसल्या गोष्टी करून घेणं खाण्याचं काम नसतं. मी खूप थकले होते आणि बोकूला सुद्धा कधी झोप लागली हे सुद्धा मला समजलं नव्हतं आणि बोकूसुद्धा शांत पडून होता. आता माझे एकटेपणाची कमतरता दूर झाली होती, त्यामुळे मीही आता बोकूबरोबर एकटी राहत होते, आनंदाने राहू लागले. आता जेव्हा वेळ मिळत होता तेव्हा मी बोकूबरोबर वेळ घालवत होते. मी माझं आयुष्य जगत होते. मी जे काही केलं ते चुकीचं आहे की बरोबर आहे हे मला अजिबात माहिती नाही. तर मित्रांनो, ह्या कथा सगळ्या काही काल्पनिक आहेत, याचा रिअल आयुष्यामध्ये काहीही संबंध नाही. या कथेमधून कोणाचं मन दुखवायचं अजिबात विचार नाही. याच्यामधून फक्त आनंद घ्या आणि आनंदाने ऐकत राहा एवढीच इच्छा आहे. तर मित्रांनो, काही एखादा शब्द चुकला असेल तर माफ करा. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.